तुमच्या आरोग्यासाठी सुपरफूड शोधताय? मग घ्या स्पिरुलिना. स्पिरुलिना ही निसर्गातील सर्वात शक्तिशाली सुपरफूड म्हणून WHO, NASA, Uno, FAO ची मान्यता. 60%हून अधिक प्रथिने, जीवनसत्व B12 आणि लोह, शक्तिशाली अँटीऑक्सिडंट्स आणि खजिने, भरपूर मिनरल्स, खजिने आणि 90 पोषक तत्वांचा खजिना. ही नैसर्गिक ऊर्जा आणि पोषणाची खाण आहे. स्पिरुलिना घेतल्याने रोगप्रतिकारक शक्ती वाढते, थकवा आणि कमजोरी दूर होते, केसापासून ते पायाच्या नखांपर्यंत आपल्याला निरोगी ठेवते. एक बार इस्तेमाल करे फिर विश्वास करे. हे बहुगुणी सुपरफूड स्पिरुलिना देते आपल्याला या आजारातून कायमची मुक्ती. आयुर्वेदिक इलाज. मधुमेह 400 पर्यंत साखर फक्त 20 दिवस. संधिवात फक्त 2 महिन्यात आराम. मोतीबिंदू फक्त 2 महिने घ्या. कॅन्सरवर प्रतिबंध करते. पचनक्रिया सुधारते फक्त 8 दिवसात. वजन कमी करते फक्त 3 महिन्यात. लहान मुलांची सुदृढ वाढ. त्वचाविकार कायमचे घालवते. रक्तदाब रेग्युलर करते. हृदयविकारासाठी अत्यंत लाभदायी. डोळ्यांची समस्या घ्या फक्त 60 दिवस. खेळाडू, जिमवाले, मेहनती लोकांना स्टॅमिना वाढवण्यासाठी अतिशय उपयुक्त. सर्व शारीरिक समस्यांसाठी लाभदायक. एक फोन आपले आयुष्य बदलू शकतो. आपण एक फोन करून आपली समस्या सोडवून घेऊया. अहिल्या ॲग्रो 8605378450. देवचंद बिडगर 9970465950 या क्रमांकावर संपर्क करा. आजच्या धावपळीच्या जीवनशैलीसाठी स्पिरुलिना आहे परफेक्ट समाधान. हे वापरण्यास अगदी सोपे आहे. स्मूदी, ज्यूस किंवा पाण्यात मिसळून घ्या किंवा टॅबलेट स्वरूपात घ्या. आरोग्यासाठी सर्वोत्तम निवड करा जीवनशैलीची शुद्ध आणि प्रमाणित स्पिरुलिना. आजच ऑर्डर करा आणि तुमच्या आरोग्याचा दर्जा उंचवा. अधिक माहितीसाठी भेट द्या यूट्यूब चॅनल देवचंद बिडगर, आवाज महाराष्ट्राचा. ऑर्डर बुक करण्यासाठी किंवा अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या व्हॉट्सॲप नंबरवर क्लिक करा.
सर्व शारीरिक प्रॉब्लेममधून बाहेर निघण्यासाठी, आपल्याला हेल्दी राहण्यासाठी निसंकोचपणे आपण ऑर्डर करा. दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप करा, कॉल करा, आपली ऑर्डर बुक करा. आपलं प्रोडक्ट आपल्यापर्यंत स्पीड पोस्ट कुरिअरने ताबडतोब पोच दिले जाईल. धन्यवाद.